विशाळगडावरील अतिक्रमणाच्या मुद्द्यावरून आज चलो विशाळगड मोहिमेला हिंसक वळण लागले. आंदोलकांनी विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या काही घरांना आणि दर्ग्याला लक्ष्य करत प्रचंड तोडफोड करत स्थानिकांना मारहाण केली. पोलीस बंदोबस्त असतानाही हिंसक वळण लागल्याने विशाळगड परिसरात सध्या तणावाचे वातावरण आहे. छत्रपती संभाजीराजे यांनी विशाळगडावरील अतिक्रमणाचा मुद्दा उपस्थित करत आज चलो विशाळगड मोहीम आखली होती. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने बंदी आदेश लागू केला आहे. आज सकाळपासून हिंदुत्ववादी कार्यकर्ते विशाळगड परिसरामध्ये जमले. जमाव मोठा जमल्याने काही अतिउत्साही कार्यकर्त्यांनी आजूबाजूच्या घरांना लक्ष्य केले. दर्गा परिसरात दगडफेक केली. गजापूर मुस्लिमवाडीमध्येही घरांची जाळपोळ करण्यात आली. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी सौम्य लाठीमार केला. छत्रपती संभाजीराजे यांनी विशाळगडावर जाऊन सरकारला अतिक्रमण काढण्याबाबत इशारा दिला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून विशाळगडावरील अतिक्रमणाच्या मुद्द्याने आज हिंसक वळण घेतले. विशाळगडावरील वाद हा दोन धर्मातील नसून तो केवळ अतिक्रमणाचा आहे. त्यामुळे दोन्ही धर्मीयांची अतिक्रमणे काढून गड स्वच्छ आणि सुरक्षित करण्याची मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी केली आहे. B P N साठी Kolhapur हून अमोल शिंगे.